नमस्कार, मी दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड. नांदेडात काँग्रेस हद्दपार तर लाडकी महायुती मात्र जिंकली. मित्र हो, नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार मोहनराव हंबर्डे यांना 54,313 तर विजयी उमेदवार महायुती शिंदे गटाचे यांना 60,445 मते घेत त्यांनी विजयश्री संपादन केलं आहे. हदगाव मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचे उमेदवार तथा विद्यमान आमदार माधवराव पवार जवळगावकर यांना 83,178 तर 3 वेळा पराभूत झालेले बाबुराव कदम कोहळीकर हे शिंदे गटाचे उमेदवार जे होते त्यांना 1,13,245 मते त्यांनी घेऊन गुलालाची उधळण केलेली आहे. भोकर मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवार व विद्यमान राज्यसभा सदस्य खासदार अशोकराव चव्हाण यांची कन्या ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण यांनी तिरुपती बाबुराव कदम कोंढेकर यांचा दारुण पराभव केला. नांदेड उत्तरमध्ये काँग्रेसचे अब्दुल सत्तार यांना महायुती सेनेचे बालाजी कल्याणकर यांनी चित्त केलं आहे. किनवट मतदारसंघात भाजपाचे विद्यमान आमदार भीमराव केराम यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदीप नाईक यांना धूळ चारली आहे. लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायचा गेलं तर उबाठा शिवसेना गटाचे एकनाथ पवार यांना 61,777 मते तर त्यांचे प्रतिस्पर्धी प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी मोठ्या फरकानं त्यांना पराभूत केलं आहे. मुखेड विधानसभा येथे विद्यमान भाजपाचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी काँग्रेसचे माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांना पराजित केला आहे. देगलूर इथं भाजपाचे विद्यमान आमदार जितेश शांतापूरकर यांनी काँग्रेसचे नौखे उमेदवार असलेले निवृत्ती कांबळे यांचं पानिपत केलेलं आपल्याला पाहायला मिळालं. तर नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार आणि माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर यांचा भाजपाचे विद्यमान आमदार उमेदवार राजेश पवार यांनी पराभव केलेला आहे. असा एकंदरीत 9च्या 9 नांदेडच्या विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीनं अतिशय स्पष्ट असं बहुमत त्यांच्याकडे प्राप्त झालं आहे. ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये महायुती अतिशय चांगल्या पद्धतीनं पुढे गेली, त्याच पद्धतीनं नांदेडच्या 9च्या 9 विधानसभेमध्ये सुद्धा महायुतीनं आपलं गड संपूर्ण वन साईड राखलेला पाहायला मिळालेला आहे. एकवृत्त न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे डिगा पाटील.